दिवट्या वाद्य लावणी खाणे करुणी मंडन दिले हाती. नवरा नेई नवरी घरा पूजन वरा पाद्याचे. गौरविले विहीन व्याही घडिले काही ठेवू नका. करू द्यावे व्याही बरे ठाईचे कारे नकळीचे. वराडियाच्या लागे पाठी जैसे उटी का तेली. तुका म्हणे जोडीला थुका पुढे नारका सामग्री. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज केवळ लौकिकासाठी लग्न समारंभात लोक केवढा गाजावाजा करतात व लोकसन्मानातच कशी धन्यता समजतात या रूढीचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की दिवट्यांची अराज करून वाद्ये लावून सुग्रास भोजन देऊन सुंदर मुलगी वस्त्रालंकाराने नटलेली वराला अर्पण करतात. आपल्या मुलीला घरी घेऊन जाणार म्हणून वराचे पाय धुतात. व्याही विहिणीचा मानसन्मान करतात, काही कमी पडू देत नाहीत. वराकडील मंडळी कशीही वागली तरी वाईट वाटून घेत नाहीत. तरी विहीण मानसन्मानासाठी रागवून वराडा पाठीमागे धावते, तरी तिची विनवणी करतात. विवाह हा फक्त देखाव्याचे साधन झालेला आहे. लोक कर्ज काढून हा देखावा करतात व वराकडील सर्व इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात, कारण लेक तिथे नांदणार असते, तरी लोक त्यात काही ना काही कमी काढतात. एक बाप मुलीच्या लग्नाच्या एका दिवसासाठी जीवनभराची कमाई खर्च करतो, तरी वराकडील मंडळी खुश होत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांचे असे आचरण म्हणजे नरकात जाण्याचे साधनच आहे. रामकृष्ण हरी.